कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचे असेल किंवा यशस्वी व्हायचे असेल, मग ते साहित्य असो, कला असो, क्रीडा असो अथवा आपले व्यक्तिगत जीवन असो, आपणास प्रयत्नांची पराकाष्ठा ही करावीच लागते. अन्यथा यश आमच्यापासून दूरच असे समजावे. आपण जेव्हा ॲथलीट किंवा स्विमिंग या क्रीडा प्रकाराकडे पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येते की एक एक सेकंदाने त्या क्रीडापटूचे पदक हुकलेले दिसते. त्यामुळे काही आणि ते पदक मिळवण्यासाठी त्याला वर्षानुवर्ष वाट पाहावी लागते, समर्पित वृत्तीने मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठे आशेचा किरण दिसू शकतो. पण त्यासाठी तुमचं डेडिकेशन, ज्याला समर्पित वृत्ती, त्यागवृत्ती ही असावी लागते. एक पक्कं लक्षात ठेवा की व्यक्ती आणि व्यक्तिमत्व या दोन्हीत फार फरक आहे. नुसती व्यक्ती सुंदर असून भागत नाही. जर आपण सुंदर असाल याचा अर्थ तुम्हाला समाजात मान्यता असेल, तुम्हाला समाजात मान मिळेल हे समजणे चुकीचं आहे. तर त्यासाठी व्यक्तिमत्व सुंदर असणे गरजेचे असते. जर तुमचे व्यक्तिमत्व सुंदर असेल तरच तुम्हाला जग मान्यता लाभते, सन्मान लागतो, लोक तुमच्याकडे आदराने पाहतात, तुम्ही त्यांचे प्रेरणास्थान होता. परंतु या सर्व गोष्टीसाठी झीज ही गरजेची असते. केवळ मला माझे व्यक्तिमत्व सुंदर व्हावे असे म्हणून जमणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. आपले व्यक्तिमत्व उजळून टाकावे लागेल आणि तेव्हाच तुम्हाला जर तुमचे व्यक्तिमत्व उजळून टाकता आले तरच तुम्हाला जगात मान, सन्मान, यश, कीर्ती, पैसा सर्व काही लाभेल. परंतु जर तुम्ही केवळ व्यक्ती म्हणून सुंदर असाल तर ही गोष्ट अशक्य वाटते. कारण व्यक्ती सुंदर असले आणि व्यक्तिमत्वही सुंदर असेल तर दुधात साखर पडल्यासारखे होते, पडल्यासारखे आहे. कारण आपण आपले व्यक्तिमत्व सुधारण्याचा नितांत प्रयत्न केला पाहिजे. कारण असे आहे की व्यक्ती ही नष्ट होते, मरून जाते आणि आपल्यातून निघून जाते. पण एखाद्या माणसाचे व्यक्तिमत्व जर सुंदर असेल तर ते आपल्याला नित्यस्मरणात राहते. व्यक्ती जरी निघून गेली तरी त्याचे व्यक्तिमत्व मात्र आपल्या हृदयात जिवंत राहते. त्यामुळे आपण आपले व्यक्तिमत्व उत्तम करण्याचा प्रयत्न करायला हवा. या अनुषंगाने मी माझ्या कवितेच्या चार ओळी पुढे आपणास पुढे सादर करत आहे. प्रयत्नांना आयुष्याची, काय म्हटलं? प्रयत्नांना आयुष्याची द्यावी लागते आहुती. प्रयत्नांना आयुष्याची द्यावी लागते आहुती, तेव्हाच असते वाढत, तेव्हाच असते वाढत व्यक्तिमत्वाची महती. तेव्हाच असते वाढत व्यक्तिमत्वाची महती. म्हणून आपल्या प्रयत्नांना आपल्या आयुष्याची आहुती द्यावी लागते. आपल्याला पूर्ण कॉन्सन्ट्रेशन किंवा पूर्ण एकाग्रतेने 100% प्रयत्न करावे लागतात, तेव्हाच यश आपल्याकडे येते. आपले व्यक्तिमत्व उजळून टाकण्यास हातभार लावते. आणि जर आपण आळस केला, आज करू उद्या करू असे करत बसला तर आपणापासून यश हे निश्चितच दूर असे समजण्यास हरकत नाही. त्यामुळे आपण जर आपले व्यक्तिमत्व उजळून टाकू इच्छित असाल तर आतापासूनच तयारीला लागा आणि समर्पित वृत्तीने कार्य करा, प्रयत्नांची पराकाष्ठा करा, आयुष्याची आहुती त्यासाठी द्या, तरच आपले जीवन उजळून जगमान्यता मिळवा..